तर वडाळ्यात बजरंग दलाने आंदोलन पुकारलंय. वडाळा पोलीस ठाण्याबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. रामनवमीला शोभायात्रेवरती लाठीमार केल्याचा कार्यकर्त्यांनी आरोप केलाय. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या घटनेबाबत वडाळा पोलीस स्टेशनकडे जाऊन पोलीस अधिकाऱ्यांची भेट देखील घेतलेली आहे. वडाळ्यामध्ये बजरंग दलाने आंदोलन केलेलं आहे. मोठ्या संख्येने बजरंग दलाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. याबाबत आंदोलकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी. पाहूयात.
रामनवमी होती आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही वडाळा येथून रामनवमीच्या निमित्ताने शोभायात्रा काढण्यात येणार होती, पण त्या दिवशी त्यांचे कार्यकर्ते हे उपस्थित नसल्यामुळे त्यांनी पुढच्या रविवारचीच म्हणजे तेरा तारखेची परवानगी मागितली होती, पण पोलिसांकडनं परवानगी देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या ठिकाणी आता वडाळा पोलीस स्टेशन बाहेर आपण बघितलं मोठ्या संख्येने बजरंग दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत आणि पोलिसांकडनं परवानगीसाठी परमिशन देखील मागत आहेत. पण या ठिकाणी आपल्या बरोबर बजरंग दलाचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलूया, काय घटना झाली आणि तुम्ही या ठिकाणी मागणी करत आहे?
सहा तारखेला आमची पुढच्या दुसऱ्या ठिकाणी रॅली होती, म्हणून सहा तारखेला आम्ही या वडाळ्यात रॅली नाही केली. आम्ही रामनवमीच्या दुसऱ्या हप्त्यात दुसऱ्या संडेला दरवर्षीप्रमाणे हर संडेला आम्ही रॅली काढतो, पण हा संडे येणारा तेरा तारीख, ही तेरा तारीख पडली आणि दुसऱ्या दिवशी आमचीच भीम जयंती, जे आमचे भाऊ आहेत त्यांची पण होती, पण काही लोकांना वाटलं त्यांच्यानी आमच्या कोलॅब होतील, झगडे होतील, म्हणून आम्ही ती आमच्या स्वेच्छेने कॅन्सल केली. पोलिसांची परमिशन घेऊन आम्ही, पोलीस आम्हाला पुन्हा सहयोग होते की वीस तारखेला काढा, वीसला आम्ही पुन्हा परमिशन देऊ तुम्हाला, पण वीस तारखेला पण आम्हाला असं असं करावं लागतंय. ही अशी अवस्था आहे आमची. वीस तारखेच्या नंतर आम्ही शांती सकाळपासून डेकोरेशन करत होतो एका जागी, लाल लाल बिल्डिंग करून आहे तिकडे आम्ही सर्व डेकोरेशन होतो. सहा सात लोक होतो आम्ही, अलग अलग ठिकाणी सगळे डेकोरेशन होते. पोलीसवाले आले, गेटवर होते, चढले, ते बोलले की रॅली काय करू नका, जी गाडी आहे बैलगाडी आहे सरळ चौकी जाऊन द्या. आम्ही रॅली बिली काय काढली नव्हती, परमिशन आम्हाला नव्हती, मान्य आहे आम्हाला, पण आम्हाला चार तीन चार वाजल्यानंतर आम्हाला रॅलीची परमिशन भेटणार होती. एकच्या नंतर ते एकलाच बाराला आले आणि आम्हाला सांगायला लागले की सरळ चौकीत जाऊन द्या, रॅली तुमची निघणार नाही, काही नाही. चार पाच लोकांना बाहेर बोलवलं, त्यांना सांगितलं आलं, मग थोडी धक्कामुक्की पोलिसांनी केली. पोलीस आले बोलले आम्ही त्यांच्यावर धक्कामुक्की केली आणि आमच्यावर ते आता केस करत आहे.
परवानगी मागितली होती, पण त्यांचा बोलणं काय, परवानगीनी रद्द का केलं आहे? त्यांचा बोलणं हे आहे की दीनबंधू नगरचा पट्टा आहे तो सेन्सिटिव्ह पट्टा आहे, तर पोलीस आम्हाला रिटर्नमध्ये लिहून देणार काय की तो पट्टा पाकिस्तानमध्ये येते, आम्ही तिथे आम्ही त्या रस्त्यात आम्ही शोभायात्रा नाही तर आमचा पूजा पाठचा काय पद्धती आम्ही काढू नाही शकत, असा पोलीस आम्हाला रिटर्नमध्ये लिहून देऊ शकता का? हेच आमचा वाक्य आहे फक्त. सहा तारखेला ऑलरेडी एक रॅली होतं, दुसऱ्या ठिकाणी होती, आमचा संघटनचा कार्यकर्त्यांचा होती.
दुसऱ्या ठिकाणी होती.
आता दोन रॅली एक दिवस कसा काढू शकत?
ते पोलीस प्रशासनवर ते फो-, हो असते ना, लोड असते, त्यामुळे आम्ही नाही काढला. आम्ही तेरा तारखेला मागला.
त्यासाठी पोलिसांनी तुम्हाला दुसरी तारीख दिलेली का बोला?
त्यांनी काय बोलला, तेरा तारखेला न-, नको काढा आणि तुमचं काय डेट असेल तुम्ही काढा.
शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र की काय की आमचा देखील खतना करा, आम्ही या ठिकाणी राहतो, असं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आता सध्या तिथली परिस्थिती निवळली आहे का? काय सध्या चालू आहे तिथे?
नाही, या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी आंदोलन हे सुरूच आहे. या ठिकाणी घोषणा देखील दिल्या जात आहेत आणि काही वेळापूर्वी या ठिकाणी आपण बघितलं हनुमान चालीसा देखील पठण करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण हा मॉब बघितला तर वडाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलेला आहे.
हम्म.
त्यांची माग आहे की आम्हाला शोभायात्रा काढण्यासाठी परवानगी द्यावी, कारण की आपण बघितलं तर सहा तारखेला रामनवमी होती आणि त्या ठिकाणी त्यांनी शोभायात्रा काढली नाही, कारण की त्यांची दुसरी शोभायात्रा होती, त्यामुळे त्यांनी पोलिसांची परवानगी मागितली, आम्हाला दुसरी दुसऱ्या आठवड्यामध्ये परवानगी द्या आणि त्या तेव्हा पण पोलिसांकडून त्यांना परवानगी ही मिळाली नाही, कारण की त्या दिवशी आपण बघितलं तर चौदा तारखेला आंबेडकर जयंती असल्यामुळे त्यांना ही परवानगी दिली नाही, कारण की कोणत्याही कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न हा निर्माण होऊ शकतो, त्यासाठी त्यांना परवानगी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांनी वीस तारखेची परवानगी मागितलेली होती, पण आपण बघितलं या ठिकाणी देखील पोलिसांकडून ही परवानगी देण्यात आलेली नाहीये आणि या ठिकाणी सगळे जमा जमा झालेला आहे.
हम्म.
पण आपण बघितलं या ठिकाणी मंगल प्रभात लोढा येऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर आता काही वेळामध्ये या ठिकाणी मंत्री नितेश राणे देखील येणार आहेत आणि या ठिकाणी येऊन ते काय या ठिकाणी हा जो गोंधळ झालेला आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करत आणि पोलिसांशी देखील बातचीत करत, त्यामुळे नितेश राणे मंत्री नितेश राणे आल्यानंतर काय चर्चा होते पोलिसांसोबत ते देखील आपल्याला समजणार आहे.
हम्म.
तसंच आपण म्हणजे या ठिकाणी घोषणाबाजी,
मनोज, मात्र प्रश्न उपस्थित होतोय असा की पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे, ते एवढं अडवून का धरतायत?
कारण की जो जी शोभायात्रा ज्या ठिकाणी काढणार आहे तो ठिकाण तो सेन्सिटिव्ह एरिया असं म्हणून समजलं जात आहे आणि हे जे कार्यकर्ते ते देखील या ठिकाणी म्हणतात तो सेन्सिटिव्ह एरिया आहे, तर आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पत्रकामध्ये लिहून द्या की हा तो सेन्सिटिव्ह एरिया आहे.
हम्म.
पण या ठिकाणी पोलिसांकडनं जी त्यांची तयारी केली गेली होती शोभायात्रा संदर्भात ती सर्व तयारी जप्त करण्यात आली आहे.
हम्म.
डीजे असतील
पण इतकी वर्ष जी रॅली निघत होती ती त्याच मार्गाने निघत होती, मग आत्ता का अडवलं जात आहे?
नक्कीच आता पोलिसांकडनं जी रॅलीसाठी तयारी करण्यात आलेली म्हणजे येण्यात आली होती, पण ती आपल्याला डीजे देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तसंच जी बैलगाडी आलेली होती शोभायात्रेसाठी ती देखील पाठवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी नंतर आपण बघितलं तर पोलिसांचे जे कार्यकर्ते आहेत, जे आंदोलक आहेत, ते या ठिकाणी वडाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण गोंधळ हा सुरूच आहे, ते या ठिकाणी घोषणाबाजी करत आहेत.
हम्म. हम्म. मनोज, नेमकी त्यांना कोणती तारीख हवी आहे आणि पोलीस ती तारीख देण्यास का नकार देत आहेत? आणखी कुठचा असा नियोजित कार्यक्रम आहे का त्या दिवशी ज्या दिवशी यांना रॅली काढायची आहे?
नक्कीच आंदोलन करताना आज रॅली काढायची आहे, पण आज पोलिसांकडून परवानगी देण्यात येत नाही आहे. संध्याकाळी चार वाजता तिची वेळ मागत होते, पण त्या वेळी देखील आपण बघितलं पोलिसांकडे परवानगी देण्यात येत नाहीये. पोलिसांकडे म्हटलं जातं तो सेन्सिटिव्ह एरिया आहे, त्या ठिकाणी रॅली काढू शकत नाही.
हम्म.
पण आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी कार्यकर्ते बोलत आहेत की या ठिकाणी दुसरा कार्यक्रम देखील झाला होता, त्यांची देखील रॅली निघाली होती, पण आम्हाला तुम्ही परवानगी का नाही देत?
हम्म. हम्म.
आणि या संदर्भात पोलिसांकडे अद्याप कोणतीही बोलणं होत नाहीये, पोलीस यावरती काहीच बोलत नाहीये. त्यामुळे आता नितेश राणे, मंत्री नितेश राणे यांनी थोड्या वेळात या ठिकाणी येतील आणि त्यानंतर काय चर्चा होते हे देखील समजलं जाईल.
अगदीच या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.